कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करणारे गाणे ट्विट केल्यानंतर शिवसेना शिंदे गट आक्रमक झाली आहे. राज्यभरात कुणाल कामरा विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज्यभरात आंदोलन छेडलंय. आज कल्याण पूर्व काटेमानवली परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीने जोरदार घोषणाबाजी करत कुणाल कामरा याचा निषेध नोंदवला. यावेळी कुणाल कामरा याच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन देखील करण्यात आलं.
कुणाल कामरा, कुणाल कामरा, कुणाल कामरा, कुणाल कामरा, संजय राऊत, संजय राऊत. भुकणाऱ्या कुत्र्यांचं करायचं काय?
आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावर हा शिंतोडे उडा उडवणारा हा कामरा कामरा का ठामरा याला कोणीतरी त्या संजय राऊत साहेब यांनी पुढे केलंय आणि काहीतरी दुसरीकडे लक्ष, जे आता विधानसभेत चाललेलं होतं, जो गोंधळ चाललेला होता, हे विचलित लक्ष करण्यासाठी त्यांनी ह्या कामराला आणलेलं आहे. आणि गेल्या अडीच वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जे केलेलं काम आहे, लोकांमध्ये जी त्यांची लोकप्रियता आहे, हे आता त्यांना डळमळीत होते. अनेक महिला, अनेक ह्या महिला भाऊ म्हणून त्यांना त्यांनी निवडून दिलं आणि विधानसभेत एवढं मताधिक्य दिलं, हे फक्त ह्या लाडक्या बहिणींमुळे बोललं. इतर जी कामं केली, विकासाची कामं केली, ज्या योजना आहेत त्याची कामं केली आणि म्हणून यांना हे सगळं पोटात ढवळतंय, म्हणून या कामरासारख्या ह्या भडव्याला पुढे आणून काहीतरी करायचं म्हणून हे करतायत. परंतु आम्ही सगळ्या महिला आघाडी निषेध करतो यांना. या कामराला तर आम्ही आलं तर तुडवल्याशिवाय राहणार नाही, त्याला महाराष्ट्रात प्रवेश करून सुद्धा देणार नाही. आता भ-, भगोड्यासारखा पळून गेलेला आहे, त्याला त्याला कुठे त्याच्या गावाला त्याने जायचं, परत जर इकडे आलं तर आमची महिला आघाडी त्याला तुडवल्याशिवाय राहणार नाही.
जाता मिळणार उस्मानाबाद तुझ्या जायचा तुडवल्याशिवाय राहणारच नाही. आज जर आपण बघितलं, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये जो कुणी महिलांचा सन्मान केला असेल ते फक्त आणि फक्त एकनाथजी शिंदे साहेबांनी. आणि ह्या बहिणींचा जो भाऊ आहे, ज्यांना महाराष्ट्राच्या सर्व महिला भाऊ म्हणतात, असे जे एकनाथजी शिंदे साहेब आहेत यांच्या विरोधात हे जे कामरा म्हणून जो आहे, आता शिव्या येतात तोंडामध्ये, पण आम्ही सुसंस्कृत महिला म्हणून त्या शिव्या देऊ शकत नाही. अशा नालायक माणसांनी असं चुकीचं वक्तव्य गाण्यातून व्यक्त केलं, त्याची लायकी नसताना तो साहेबांबरोबर बोलला. त्याची हिंमत असेल तर कल्याण शहरामध्ये येऊन दाखवावं त्याने. आणि महाराष्ट्रातही आमची शिवसेनेची महिला आघाडी आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्याला पूर्ण महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याची हिंमत असेल तर त्यांनी महाराष्ट्रात फिरून जायला त्याची जागा आम्ही दाखवून देऊ त्याला. कारण साहेबांच्या ज्या भावाच्या बहिणींच्या भावाच्या विरोधात जो कोणी बोलेल त्याला महिला आघाडी अशीच जागा दाखवून देईल, त्यांना जा रस्त्याने फिरून पण देणार नाही शिवसेनेची महिला आघाडी आणि महाराष्ट्राच्या सगळ्या लाडक्या बहिणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या.
हा एसी.
या ना अशा या ना
सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासारख्या सूर्यासारख्या तळपणाऱ्या सूर्यावरती जर तो कुणाल कामरा आणि संजय राऊत थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर संजय राऊतांना एकच इशारा आहे कल्याण पूर्व महिला आघाडीचा की अरे मूर्खा, तुझ्याकडे कोणीच शिवसैनिक राहिले नाही, तू बांडगुळांना तयार करून आणि संजय शिव आमच्या एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर जर थुंकण्याचा प्रयत्न करत असेल तर ते तुझ्याच तोंडावर पडणार आहे. आणि कल्याण पूर्वेमधून आम्ही इशारा देतो की तुलाच काय, त्या कुणाल कामराला काय, पण संजय राऊतांना सुद्धा कल्याण पूर्वेमध्ये त्यांनी जर सभा दाखवणार किंवा मीटिंग जरी आयोजित केली तर त्याचा काळे झेंडे लावून निषेध करू आणि येऊच देणार नाही, पाय ठेवू देणार नाही.
कल्याण शहरात येऊनच येऊनच जाणार नाही. येच तू सभा घ्यायला.
नागपूरमध्ये झालेल्या दंगलीचा निषेध म्हणून मुस्लिम संघटनांनी विधान भवनाच्या गेटच्या बाहेर आंदोलन केलंय. नागपूर दंगलीतला विश्व हिंदू परिषद आणि मंत्री नितेश राणे जबाबदार आहेत असा आरोप यावेळी करण्यात आला. या विरोधात निषेध मुस्लिम संघटना यांनी केलाय. आंदोलनानंतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलं.
Second roll, the second roll, roll, no, the second roll. बोलो जल्दी बोलो. Boom, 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 boom. जो नागपुर में हिंसा हुई है और हमारी कलमे की चादर को जो जलाया गया है, आप लोग से गुजारिश करते हैं कि उन लोग के ऊपर भी कार्रवाई हो, उनके ऊपर भी देशद्रोह का मुकदमा. क्या मुद्दा है? नागपुर में जो अठारह मार्च को जो हिंसा हुई है उसके पीछे नितेश राणे का हाथ है, भड़काऊ भाषण किया गया और जो चद्दर जलाई गई है कलमे की, वो कलमे की चादर के ऊपर मारा गया है पैरों से और उसकी बेअदबी की गई है. मैं देवेंद्र फडणवीस साहब से मांग करता हूँ कि आप लोग उन लोग का इस्तीफा, उनके ऊपर भी देशद्रोह का मुकदमा ले, उनके ऊपर भी देशद्रोह का मुकदमा ले. देवेंद्र फडणवीस साहब को कहना चाहता हूँ कि गृह मंत्रालय आप अगर संभाल नहीं सकते।
अमरावतीच्या जिल्ह्याच्या दर्यापूर ते अकोला मार्गावरील सोमानी जिनिंगजवळ एका कापसाने भरलेल्या ट्रकला अचानक आग लागल्यानं एकच खळबळ उडाली. रुस्तमपूर येथून दर्यापूर येथील टोले जिनिंगवर हा ट्रक कापूस घेऊन जात असताना अचानक या ट्रकमधील कापसाला आग लागल्यानं खळबळ उडाली. तर सदर आग कशाने लागली याचा अद्यापही शोध लागलेला नसला तरी मात्र दर्यापूर नगरपालिकेच्या अग्निशामक वाहनाने तात्काळ घटनास्थळ गाठून आगीवरती नियंत्रण मिळवलं. बोधगया येथील ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी ठाणे शहरात बौद्ध भिक्खूंच्या उपस्थितीत शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चा नियोजन समितीच्या वतीनं विराट मोर्चा काढण्यात आलाय. बिहार राज्यातील पाटणा बोधगया येथील महाबोधी विहारात गेले अनेक वर्ष ब्राह्मण व्यवस्थापन आहे. ब्राह्मणांच्या ताब्यात असलेले महाबोधी विहार हे मुक्त करून ते बौद्धांच्या ताब्यात द्या यासाठी देशभर भिक्खू संघांच्या नेतृत्वात महाविहार मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहेत.
हिंदी से संपूर्ण देशभरातनं होते.
काय मागणी आणि कशा प्रकारे शांततेत मोर्चा काढला?
एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा बिहार सरकारच्या वतीने जो बौद्धांचा शोषण करण्याचा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांचं आहे, जगभरातले बौद्ध त्या महाबोधी महाविहाराला भेट द्यायला येतात, हजारो करोडो रुपये त्या ठिकाणी दान देण्यात येते. ब्राह्मणांनी अनेक वर्षापासून या महाबोधी महाविहारावर कब्जा करून बौद्धांची संपत्ती, बौद्धांची संस्कृती आणि बौद्धांच्या बुद्धविहारावर जे शोषण सुरू केलेलं आहे ते आता थांबण्याची गरज आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सर्वत्र केंद्रामध्ये असेल, संसदेमध्ये असेल, विधान परिषदेमध्ये असेल, अनेक प्रकारचे आमदार आणि खासदार आणि संपूर्ण देशामधील बौद्ध भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये हा शांती मार्च सुरू आहे. आमची एवढीच मागणी आहे, एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा तो रद्द झाला पाहिजे, कारण संविधान ज्या पद्धतीने भारतात लागू झालेला आहे त्याच्या आधीचे जे काही कायदे होते ते कायदे निरस्त होत असतात आणि आज बौद्ध या भारत देशामध्ये नाही तर जगामध्ये जागृत आहे, त्यामुळे तो महाबोधी महाविहाराला सांभाळू शकतो आणि म्हणून महाबोधी महाविहार बौद्धांच्या हाती दिलं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्याप्रमाणे त्या ठिकाणी नऊ लोकांची नेमणूक करण्यात आलेली आहे, त्यामध्ये पाच ब्राह्मण हिंदू आहेत आणि चार लोक बौद्ध आहेत. भारत देशामध्ये आणि जगामध्ये असे कोणतेही बौद्ध स्थळ नाही आहे ज्या बौद्ध स्थळांमध्ये इतर बौद्ध धर्मीय लोक त्या कमिटीमध्ये असतात. त्यामुळे महा त्यामुळे बुद्धगयातील महाबोधी महाविहार हे पूर्णपणे बौद्धांच्या हाती आलं पाहिजे आणि बौद्ध भिक्खू संघाला त्या ठिकाणी प्राधान्यता देण्यात आली पाहिजे. यासाठी संपूर्ण देशामध्ये हे मोर्चे आणि ह्या शांती मार्च काढण्यात येत आहे.
आमची मागणी आहे की या भारत देशामध्ये संविधान लागू व्हायच्या अगोदर एकोणीसशे एकोणपन्नास साली जे बुद्धगया येथील जे बुद्ध मंदिराची कमिटी बनवलेली आहे, ती कमिटी भारतातल्या आणि नॅशनलाइज बुद्धिस्ट लोकांना सोबत न घेता एकोणीसशे एकोणपन्नास साली जी कमिटी स्थापन केलेली आहे ती कमिटी रद्द झाली पाहिजे आणि भारतातल्या बौद्धांना सोबत घेऊन या ठिकाणी फक्त भिक्खूगण सम- समाजाचीच कमिटी झाली पाहिजे. यासाठी आमचा आजचा हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती आहे आणि देशाच्या पंतप्रधान आणि राष्ट्रपतीकडे आमची मागणी आहे की आम्ही जिल्हाधिकारीच्या माध्यमातून त्यांना निवेदन देणार आहोत.
एकूण आपल्या सम्राट अशोक राजानं आपल्या बौद्धाच्या प्रतीक म्हणून, देशाचं मेन प्रतीक म्हणून त्या ठिकाणी महाबोधी विहार बांधलं आहे.
बुद्धगयेला. पण त्या बुद्धगयेमध्ये एकोणावीसशे एकोणपन्नासच्या कायद्याच्या अनुषंगानं चार हिंदू बांधव ट्रस्टी आहेत, चार बौद्ध बांधव ट्रस्टी आहे आणि एक कलेक्टर तो हिंदू असला पाहिजे. त्यामुळे तो न्याय जो, जो निवाडा होतो तो हिंदूंच्या बाजूने होतो आणि बौद्धा बौद्धांवर अन्याय होतो. म्हणून आमची डिमांड आहे आजचा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा आणि संपूर्ण बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या, याच्यात मागणीसाठी आजचा मोर्चा आहे.
तर आजचा मोर्चा जर आज तुम्ही आज काढलेला आहे, तुमची मागणी मान्य नाही झाली तर पुढचं
पुढचा जंतर मंतर दिल्ली.
आगामी काळातील सण उत्सवाच्या काळात तेढ निर्माण होऊन तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. अशा परिस्थितीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर वचक राहावा, तसेच पोलीस हे नागरिकांच्या जीविताचे संरक्षणाकरिता तयार आहेत. त्यामुळे आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात पोलीस व दंगा काबू पथकाच्या वतीनं शिवाजीनगर पोलीस स्टेशन समोरील फरशी चौकात मॉक ड्रिल करण्यात आली.
आगामी काळात जे येणारे सण उत्सव आहेत, रमजान ईद आहे, श्री रामनवमी आहे, चौदा एप्रिल आहे, हे सण उत्सव शांततेच्या वातावरणात पार पडावे, तसेच अशा काळामध्ये एखादी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती उद्भवल्यास त्याला कसं समोर जायचं यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री पानसरे सर यांच्या आदेशाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी <clears throat> Shri Pradeep Pradeep Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली police station Shivajinagar, police station Khamgaon शहर, आर सी पी आणि इतर जवान हजर होते. यामध्ये दीडशे अंमलदार, बारा अधिकारी, दोन पोलीस निरीक्षक हजर होते. तसेच ह्या मॉकड्रिलमध्ये अग्निशामक दल आणि ॲम्ब्युलन्स इत्यादी याचा समावेश होता. याच्यामध्ये मॉकड्रिल घेण्यात आली आणि त्या दृष्टीने जनतेने कसं राहायचं किंवा जनतेला कसं तितरबितर करायचं याचं ट्रेनिंग देण्यात आलं.
कशा निमित्त घेण्यात आली मॉकड्रिल?
आता आगामी काळात येणारे सण उत्सव तसेच सध्या काही दिवसापूर्वी जी झालेली नागपूर येथील दंगल आहे त्याच्या पार्श्वभूमीवर ही मॉकड्रिल घेण्यात आली.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कवितेच्या माध्यमातून आक्षेपार्ह टीका करणारे स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांच्या विरोधात आता महाराष्ट्रामध्ये शिंदे सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. आज धुळ्यात कुणाल कामरा याच्या विरोधात शिंदे सेनेच्या मुख्य कार्यालयापासून ते संतोषी माता चौकापर्यंत प्रतिकात्मक पुतळ्याची अंत्ययात्रा काढण्यात आली. तसेच येणाऱ्या काळात कुणाल कामरा यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि कुणाल कामरा याला महाराष्ट्रात आढळल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांची नग्न धिंड काढू अशी भूमिका शिंदे सेनेने घेतली आहे.
महाविकास आघाडीचा कुत्रा कुणाल कामराचं करायचं काय? या कुणाल कामराच्या बैलाला.
शक्तीपीठ महामार्गासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा निषेध नाही, पण शक्तीपीठ महामार्गासाठी घेण्यात येणाऱ्या जमिनीचा मोबदला घोषित करण्यात यावा व नंतरच जमिनीची मोजणी करण्यात यावी या मागणीसाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी एकत्र येत जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडक दिली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाकरिता भूसंपादन प्रक्रियेला येत्या काही दिवसातच सुरुवात होणार आहे. याकरिता पहिल्या टप्प्यात संयुक्त मोजणी करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे.
महाराष्ट्र राज्य शासनाचा ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्ग याला आम्ही पहिलेपासून समर्थन केलं, आजही करतो, उद्याही करू. पण शासनाने आमच्या शेतामध्ये स्टोन फिक्सिंग केले, त्यानंतर माती परीक्षण सुरू केलं, त्यानंतर आता दोन तीन गावात नोटीस सुद्धा इश्यू केल्या त्यांनी. पण आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही पहिले आम्हाला भाव सांगा. जोपर्यंत तुम्ही आमच्या जमिनीचे योग्य भाव सांगणार नाही तोपर्यंत आम्ही शासनाला जमीन मोजू देणार नाही. ही आम्ही एक आज भूमिका घ्यायची ठरवलं आहे. त्यासाठीच आता आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. आम्ही इकडनं एकदा हे झालं निवेदन दिलं की आम्ही एक दोन दिवसात मुंबई जाणार आहोत, चार पाच जण, आणि सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून आमची भूमिका त्यांना स्पष्ट सांगणार आहोत की हे हे तुम्ही जर कराल, आमच्या जमिनीचे रेट आम्हाला सांगाल तर आम्ही भूसंपादन होऊ देऊ, अन्यथा आम्ही पुढचं त्यावर आम्हाला जे करा ते करू आम्ही. आणि आज आम्ही निवेदन देण्यासाठी जवळपास दहा ते बारा गावचे सर्व बाधित शेतकरी इथे आलो आहे आणि हे निवेदन घेऊन एक निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना देणार आहोत आणि दुसरं निवेदन आम्ही एस डी ओ साहेबांना एक देणार आहोत. त्यानंतर मग पुढची दिशा आम्ही ठरवू परत.
आम्ही आज इथे कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो आहोत. मी पडेगावचा रहिवासी असून माझी शेती शक्तिपीठमध्ये गेली आहे. माझ्या गावामध्ये पन्नास लोकांची गेली आहे. तर आम्ही आज इथे म्हणजे उद्याला काही गावाला मोजणी होणार आहे, भूसंपादनाची मोजणी होणार आहे. तरी आमचं असं मत आहे की भूसंपादनाची मोजणी होण्या अगोदर आम्हाला काय भाव देणार आहे ते सरकारने सांगण्याची कृपा करावी.
सर्वात पहिले म्हणजे भाव जाहीर करावा शासनाने, नंतर आम्ही आमची जमीन मोजण्यात देऊ.
आणि हो, आणि शेतकऱ्यांच्या तर्फे मी सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांची कमीत कमी म्हणजे कोरडवाहू शेतीला एक करोड मोबदला देण्यात यावा अशी मागणी आहे. आणि नंतर ते दीडपट दोनपट जो काही कायदा आहे त्याच्यानुसार ते शेतकरी घेणारच आहे. त्यासाठी आम्ही इथे आलो.
इसापूर येथील रहिवासी आहे विनय महाजन. माझी पण जमीन ह्या शक्तीपीठ महामार्गावर चालली आहे. जोपर्यंत सरकार आम्हाला मोबदला देणार नाही किंवा जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या जमिनी संयुक्त मोजणी होऊ देणार नाही, असं आमचं ठाम मत आहे. जोपर्यंत सरकार ह्या जमिनीचा मोबदला जाहीर करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या शेत जमीन संयुक्त मोजणी होऊ देणार नाही. आम्ही ह्या मतावर ठाम आहे. त्यासाठीच आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आम्ही आलो आहे.
मी बापगाव येथील शेतकरी आहे. माझी पण जमीन शक्तिपीठ महामार्गामध्ये जात आहे. तर शासन प्रत्येक जिल्ह्यातून दोन समन्वयकाची निर्मिती करणार होते, तर ते समन्वयक आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचले पण नाही आणि ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं नाही.
निम्न.
त्यामुळे आम्ही सगळे कन्फ्यूज आहोत की आम्हाला योग्य मोबदला किती मिळणार, काय मिळणार याबद्दल. आणि प्रत्येकजण आता इथूनच आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये दोन तीन दिवसात संयुक्त मोजणी चालू करणार आहे, तर त्या संयुक्त मोजणीला आमच्या सर्वांचा विरोध राहील. जोपर्यंत शासन आम्हाला मोबदला जाहीर करणार नाही तोपर्यंत आम्ही कोणतेही काम समोरचे होऊ देणार नाही.
नवी मुंबईमध्ये विविध ठिकाणी सिडकोच्या माध्यमातून स्वस्तात घरे देण्यात आली आहेत. मात्र सिडकोने जाहीर केलेली घरे ही सर्वसामान्यांना परवडणारी नसल्याचा आरोप मनसेने केला आहे. त्यासोबतच ज्यांना सिडकोची घरे मिळालेली आहेत त्या नागरिकांनी देखील आक्रोश व्यक्त केला आहे. सिडकोने सर्वसामान्यांची फसवणूक केल्याचा आरोप करत मनसे रस्त्यावर उतरली असून वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मानवी साखळी आंदोलन केलं गेलं.
नाही, आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून हे सांगतोय घरांचे दर कमी करा. जी काय सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे सिडकोने, स्वतः सिडकोला हे कळायला हवं, दीड लाख अर्ज आले ज्यावेळी आपण किमती जाहीर केल्या नव्हत्या. किमती जाहीर केल्या गेल्या ह्या दीड लाखांमधले फक्त बावीस हजार लोक राहत आहेत आणि बावीस हजार लोकांमधले सुद्धा आठ हजार लोक ज्यांनी चॉईस दिला नाही त्यांना तुम्ही घरं दिलीत. म्हणजे थोडक्यात फक्त सोळा हजार लोकांनी प्रतिसाद दिलाय. आज त्या सोळा हजार लोकांची सुद्धा इच्छा आहे की या घरांचे दर किमान वीस ते पंचवीस टक्के. सन्माननीय अध्यक्ष त्या तत्कालीन सिडकोचे संजय शिरसाट यांनी त्यावेळी घोषणा केली होती की हे दर किमान वीस ते पंचवीस टक्के कमी होतील. मात्र त्यांची उचलबांगडी झाल्यानंतर आता सिडको हात वर केलेत आणि राज्य सरकारने हात वर केलेत. सर्वसामान्य माणसाला वाशीमध्ये ऐंशी आणि पंच्याऐंशी लाखाला घर परवडत नाही. जर आपण उत्पन्न मर्यादा सांगताय आणि पन्नास लाखापासून ते चौऱ्याहत्तर लाखापर्यंत घर आहेत, याचा अर्थ सिडकोची भूमिका कोण ठरवतंय याचा निषेध करायला हे आजचं प्रतिकात्मक मानवी साखळी आंदोलन आहे. आज आम्ही सिडकोला साखळी बांधलेली आहे, त्याच्या फोटोला साखळी बांधलेली आहे. कृपया सिडको एमडी राज्य सरकारने हे आंदोलन उग्र होऊ नये याची काळजी आता स्वतः घेतली पाहिजे. उद्यापासून आम्ही प्रत्येक पाच पन्नास पोस्टकार्ड राज्य सरकारला आणि सिडकोला पाठवणार आहोत आणि येत्या आठ दहा दिवसात जर हे दर कमी नाही झाले तर इंजेक्शन मोर्चा सिडको भवनवर निघेल एवढं मात्र नक्की. फसवणूक हे प्रत्येक वेळी गृहीत धरणं सिडको सोडतधारकांना आणि सर्वसामान्य माणसाचे पैसे वाया घालवणं, सातशे कोटी रुपये हे करून आपण कंपन्यांना हे मार्केटिंग आणि सेल्सचं देत आहे, ते सातशे कोटी जर लोकांचे दर कमी करण्यात घालवले असते तर आज सर्वसामान्यांच्या माती ही चौऱ्याहत्तर आणि ऐंशी लाखाची घरं नसती. त्यामुळे मला वाटतं आता सिडकोने माढा पन्नास लाखाला कुर्ल्यात घर देते आणि सिडको म्हणजे कुर्ल्यापेक्षा इथले दर जास्त आहेत. मला वाटतं कुणाच्या सुपीक डोक्यातून ही आयडिया येते सिडकोच्या. सिडको अधिकाऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे आणि तात्काळ सिडको सोडतधारकांचे घरांचे दर कमी केले पाहिजे. त्याने पोस्टकार्ड पाठवणार आहोत. त्यानंतर इंजेक्शन मोर्चा निश्चितपणे बेलापूर सिडको भवनवर निघेल. त्याच्या अगोदर सिडको एमडीने ही काळजी घेतली पाहिजे. राज्य सरकारचं अधिवेशन चालू आहे. दुर्दैव विधिमंडळामध्ये एकही विधिमंडळ सदस्य या गोष्टीबद्दल बोलत नाही याचं नवल आहे. दिवसांपूर्वी साहेबांकडे गेलो तर हा विषय सांगितलाय. मागच्या वेळी सुद्धा बामण डोंगरीच्या आठ हजार सिडको सोडतधारकांसाठी सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर घरामागे सहा ते सात लाख रुपये कमी झाले होते. असे पाचशे ते सहाशे कोटी मागच्या वेळी सुद्धा आम्ही सिडको सोडतधारकांचे कमी केले होते. यावेळी सुद्धा गरज पडली तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे नक्की यात लक्ष घालतील.
दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई पोलीस आयुक्तांची आज भेट घेतली.
वाघ्या कुत्र्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या चितेत उडी घेऊन देहत्याग केला, त्यामुळे त्याची समाधी तोडावी हे तुम्हाला कसं सुचतं, असा सवाल नवनाथ वाघमारे यांनी संभाजीराजे छत्रपती यांना केलाय. तर हो, समाधी तोडून कुणाला फायदा होणार आहे असा सवाल देखील वाघमारे यांनी उपस्थित केलाय.
व्ही I P treatment भेटत असल्याचे देखील समजते.
आजकाल या नव्या सरकारनं काय केलंय, नवीन योजना आणली, जेवढे आरोपी असतील त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची, म्हणजे राज्यामध्ये आणखी आरोपी होण्यासाठी उत्सुकता वाढली पाहिजे लोकांना. खरं तर आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत सुद्धा अशा बातम्या आल्या की त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली, त्यावेळेस अनेक जणांनी त्यामध्ये राजकारण करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आता खोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत आहे. त्यानंतर आता कोणते कोरटकर वगैरे त्यांना पकडले, त्यांना सुद्धा नक्कीच व्हीआयपी ट्रीटमेंटच मिळणार, कारण की या मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची, म्हणजे आरोपी कुठलेही नाराज नाही राहिले पाहिजे, त्यांना असं आवाज जसं एखाद्या व्हीआयपी हॉटेलमध्ये राहिल्यासारखं जेलमध्ये राहता आलं पाहिजे आणि राज्यामध्ये जेलची जागा कमी पडली पाहिजे, इतके आरोपी तयार झाले पाहिजे.
प्रशांत कोरटकरला जे आहे काल तेलंगणामधून अटक झाली, राजवाडा पोलीस स्टेशनला आले, परत आता वैद्यकीय तपासणी करून त्यांना देखील कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
आता प्रशांत कोरटकरांना तर काय, त्यांचे जे त्यांनी कृत्य केलं, त्यांची जी चूक असेल त्याच्यावर चांगली कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, परंतु त्यामध्ये मला नाही वाटत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल, कारण की त्याला पाठीशी घालण्याचं काम नक्की होईल. कारण की काय होतं की आपलं परत हे सगळं राज्यामध्ये सुरू आहे सध्या, काही लोकांना चांगला न्याय, काही लोकांना वेगळं असं राज्यामध्ये सुरू आहे. त्याप्रमाणे मला वाटत नाही कोरटकरांना पाहिजे तशी शिक्षा होईल म्हणून.
नाही, प्रशांत कोरटकरांना कोण पाठीशी घालते?
नक्कीच राज्य सरकारमधलेच प्रमुख लोक आहेत ना त्यांना पाठीशी घालणार आहे. प्रशांत कोरटकर राज्य सरकारचेच लाडके आहेत. राज्य सरकार कुणाचं आहे, राज्य सरकार आपल्या सर्वांचं जरी असलं परंतु प्रशांत कोरटकर सारख्या लोकांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. राज्य देश म्हणजे कुठेतरी वाद वाढवण्याचं काम करतात अशा लोकांना कोणीशी पाठीशी नाही घातलं पाहिजे. परंतु राज्यात चुकीचे कामं चाललेत, कुठेतरी कोणी काही मुद्दा काढतोय, कोणी काही, म्हणजे राज्यामध्ये वाद निर्माण करण्याचे कामं सुरू आहेत.
त्यांनी म्हटले की वाघे कुत्र्याची समाधी काढून घे.
ते राज्यामध्ये हे सुरू आहे ना, एक ते आंतरवालीचं पागल म्हणतं औरंगजेबाची कबर काढून टाका, आता दुसरे हे पागल झालेत काही लोक, म्हणजे कोणी कोणाचं हे काढा ते काढा. अरे राज्याला अशांत करू नका, जोडण्याचं काम करा. छत्रपती शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन राज्य जोडण्याचं काम केलं आणि जर छत्रपती शिवरायांचे शाहू महाराजांचे वंशज जे स्वतःला म्हणून घेतात हे जर राज्य तोडण्याचं काम करत असतील तर यांना कसा म्हणजे यांचा अभ्यास कमी आहे. कुठेतरी वाघ्या कुत्र्याचं आणि छत्रपती शिवरायांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. ज्या वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेऊन स्वतःला देहत्याग केला, अशा कुत्र्याच्या बाबतीत तुम्हाला असं कसं सुचू शकतं त्याची समाधी तोडण्या वाचून. आता ती समाधी तोडण्याची काय गरज आहे का? समाधी तोडली म्हणजे काय कोणाला समाधान मिळणार आहे? म्हणजे विनाकारण कुठेतरी राज्यामध्ये वाद निर्माण करायचे. मला तर वाटतं संभाजी भोसलेत ना हे निव्वळ म्हणजे कुठेतरी आपण त्याला राजे म्हणणं तर मी राजे म्हणत नाही, राज्यातल्या कोणी त्याला राजे म्हणलं नाही पाहिजे. राजे असणाऱ्या माणसाचं असं डोकं चालूच शकत नाही, कारण की तुम्ही कुठेतरी वाद वाढवण्याचे जर राज्यात काम करत असाल तर तुम्हाला राजे कसे म्हणायचं. आज त्या आंतरवालीचं ते पागल म्हटलं कुठं औरंगजेबाची कबर काढायची, त्या कबर काढण्यावर मी काय बोलतो, राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, राज्यामध्ये अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत, त्या अडचणी सोडवण्याऐवजी तुम्ही जर याची कबर काढा त्याची समाधी काढा याच्यामध्ये जर राज्य झुरवत ठेवत असेल तर तुमच्यासारखे बिनडोक लोक कोणी नाहीत हे मला वाटतं.
राज्यात म्हणजे विषय भरकटण्याचं काम सुरू आहे का?
नक्कीच हे कुठेतरी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, हे राज्य सरकारकडून सुपाऱ्या घेऊन राज्य भरकटण्याचं, राज्यामध्ये वाद वाढवण्याचं काम सुरू आहे, बाकी काही नाही. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण सरकार अपेक्षी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आणि खतांचे भाव गगनाला भिडलेत, शेतकऱ्यांना शेती कशी करावी हे कळत नाही. आणि ओबीसीच्या बाबतीत तर निव्वळ धुळफेक झालेली, ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करायचं. कारण ज्या ओबीसीने तुम्हाला भरभरून मतदान दिलं त्या ओबीसीच्या दोन पाच महामंडळ असेल त्याला सगळ्यांना पंचवीस कोटी, आणि मराठा समाजाचं जे महामंडळ आहे अण्णासाहेब पाटील महामंडळ याला एकट्या महामंडळाला साडेसातशे कोटी, म्हणजे चोपन्न टक्के असणाऱ्या ओबीसी समाजाला फक्त पंचवीस कोटी आणि बारा ते पंधरा टक्के असणाऱ्या मराठा समाजाला साडेसातशे कोटी. म्हणजे हा कोणता न्याय आहे? हे मुख्यमंत्री फक्त ओबीसींना गोड बोलून फसवण्याचं काम करतात, हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळात ओबीसी सुद्धा जशा तसं उत्तर आणि ओबीसी सुद्धा त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.